19 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं. तिला देवाची आळंदी येथील कीर्तनकार सुनीता अभिमन्यू आंधळे यांच्या भगवान बाबा वारकरी संस्थेत डांबून ठेवण्यात आलं. तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचे गंभीर आरोप सुद्धा पीडितेने केले आहेत. या सगळ्या प्रकरणात kirtankar sunita andhale या सध्या कुठं आहेत? त्यांच्या संस्थेवरती त्या पीडितेला का आणण्यात आलं होतं? तिच्यावर त्या संस्थेमध्ये अत्याचार झालेत का? नेमका सगळा घटनाक्रम काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर 2 जून सायंकाळी शेवगाव तालुक्यातली ही घटना आहे. पीडित मुलीनं दाखल केलेल्या तक्रारीनुसार जो घटनाक्रम आहे तो शेजारच्या गावातील एक बाई जनाबाई आंधळे हिनं त्या पीडित मुलीला शेतात चल असं सांगून सोबत बोलवलं. सोबत त्या आल्या. त्यानंतर जुन्या ओळखी मागे मुलगी तिच्या सोबत निघाली सुद्धा. मात्र जनाबाईनं तिला एका गाडीत बसवलं, ज्यात तिचा मुलगा अण्णासाहेब आंधळे आणि इतर अनोळखी व्यक्ती आधीच उपस्थित होते. मुलीनं आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला असता तिला धमक्या देण्यात आल्या आणि पीडित मुलगी गाडीमध्ये चुपचाप शांतपणे बसली. ही सगळी घटना 2 जूनला सायंकाळी शेवगाव तालुक्यात घडली. पीडित मुलगी जनाबाई आंधळे, तिचा मुलगा आणि त्यांचे सहकारी सगळे गाडीत बसले आणि अहिल्यानगर येथे गाडी पोहोचल्यानंतर जनाबाई आंधळे गाडीतून खाली उतरली. मुलीने पुन्हा विरोध केला असता अण्णासाहेबांना तिला ऍसिडची बॉटल पुन्हा दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली, ज्यामुळे ती घाबरून गप्प बसली. त्यानंतर तिला देवाची आळंदी येथे अण्णासाहेबांच्या भावकीतल्या अर्थात sunita andhale यांच्या घरी नेण्यात आलं. तिथे अण्णासाहेबांना तिला लग्नाची मागणी घातली. मुलीनं या सगळ्या गोष्टीला नकार दिला. अण्णासाहेबांना sunita andhale आणि प्रवीण आंधळे यांच्या मदतीनं तिला एका खोलीत डांबून ठेवलं आणि तिच्यावर बळजबरीनं शरीर संबंध प्रस्थापित केले. अशा पद्धतीची तक्रार पीडित मुलीनं पोलीस ठाण्यात दिल्याचं पाहायला मिळतंय. अत्याचारानंतर पीडित मुलीला खोलीत एक मोबाईल सापडला. तिनं तात्काळ 112 या हेल्पलाईन नंबरवर कॉल केला. सकाळी 8 वाजता आळंदी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पीडित मुलगी आणि अण्णासाहेबाला त्या खोलीतनं बाहेर काढलं. मात्र मुलगी प्रचंड घाबरलेली असल्यानं तिनं तात्काळ घरी सोडण्याची विनंती केली आणि कोणतीही माहिती दिली नाही. पीडित मुलीच्या वडिलांना ही बाब समजतात त्यांनी पुणे परिसरात आपल्या नातेवाईकांना sunita andhale यांच्या घराकडे पाठवलं. पोलिसांनी मुलीला वडिलांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर कुटुंबियांनी मुलीचे लग्न बीड जिल्ह्यातील एका गावात जुळवलं. मात्र अण्णासाहेब आंधळेनं लग्न जुळालेल्या ठिकाणी फोन करून धमक्या दिल्या आणि मुलीसोबतचे फोटो पाठवले, ज्यामुळं ते लग्न मोडलं. एकीकडे मुलीची इज्जत वाचावी म्हणून कुटुंबियानं सुरुवातीला पोलिसात तक्रार केली नाही, परंतु लग्न मोडल्यानं सहनशीलतेचा अंत झाला. त्यांनी अखेर शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. मात्र इथे त्यांना कटू अनुभवांना सामोरं जावं लागलं. पीडित मुलीच्या वडिलांनी सांगितल्या पद्धतीनं 4 दिवस पोलीस त्यांना उडवाउडीची उत्तरं देत होते. अखेर 8 जुलै रोजी त्यांनी तक्रार दाखल करून घेतली. आरोपींना अद्याप अटक का नाही असं विचारलं असता पोलीस उपनिरीक्षक लहाने यांनी आम्ही देव नाहीत, आरोपी आम्हाला सापडत नाहीत, तुम्ही तुमचे कागदपत्र घेऊन जा असं उद्धटपणे उत्तर दिल्याचं त्या पीडित मुलीच्या वडिलांनी खरं तर माध्यमांना बोलताना सांगितलंय. एवढंच नाही तर जास्त बोलाल तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी सुद्धा लहाने यांनी दिल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या वडिलांनी केलाय. या प्रकरणी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, अनोळखी वाहन चालक आणि kirtankar sunita andhale आणि sunita andhale यांचा पती अभिमन्यू आंधळे यांच्या विरोधात शेवगाव अर्थात अहिल्यानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपल्यावरील या अन्यायाविरोधात आता पीडित मुलीचे वडील वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गृह विभागाकडे दाद मागणार असल्याचं त्यांनी सुद्धा स्पष्ट केलंय. मात्र या संपूर्ण घटनेनंतर वारकरी संप्रदायात एक खळबळ उडाली. kirtankar sunita andhale यांच्या संत भगवान बाबा वारकरी संस्थेमध्ये हा सगळा प्रकार घडला आणि त्यामुळं पुन्हा sunita andhale अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर वारंवार माध्यमांमध्ये sunita andhale यांच्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले. हे आरोप किती खरे किती खोटे या सगळ्या गोष्टी माहिती नाही. मात्र sunita andhale यांची ही बिल्डिंग सध्या प्रचंड चर्चेचा विषय ठरते आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.